मागच्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारी संदर्भात नाशिक पोलीस आक्रमक झालेले आहेत आणि कठोर कारवाई पोलिसांकडून केली जात आहे. या सगळ्यात कारवाई दरम्यान काही भाजपाच्या नेत्यांना सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. या सगळ्यात कारवाईमुळे भाजपाची प्रतिमा कुठेतरी मलिन होतोय का अशा पद्धतीचा सवाल उपस्थित होतोय. या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत भाजपचे नेते आहेत पेशकार सर. सर, मागच्या काही दिवसांपासून आपण नाशिकमध्ये बघितलं तर एकूणच गुन्हेगारी वाढत होती आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई केलेली आहे, पण भाजपचे काही स्थानिक नेत्यांना या सगळ्यामध्ये अटक केलेली आहे आणि म्हणून भाजपची प्रतिमा मलिन होतोय असा कुठेतरी चर्चा सुरू आहे.
खरं तर आपण हे पाहिलं पाहिजे की पक्ष हा इतका मोठा आणि विस्तारलेला आहे की त्यामध्ये सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना भाजपचं आकर्षण निर्माण झालं आहे आणि सगळेच लोक भाजपमध्ये यायला लागलेले आहेत. मला याची नक्की खात्री आहे की अनेक ठिकाणी अशी चर्चा होते की भाजप काय वॉशिंग मशीन आहे का, यांना भाजप कसं काय घेतो. परंतु हे बघा, समाजाने ज्यांना नेता मानलं आहे, समाजाच्या एका छोट्या वर्गाचं का होईना पण ते नेतृत्व करतायत, त्यांना इच्छा आहे भाजपत यायची, ते आले, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचं गुन्ह्यापासून अभय मिळत नाही हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांचे आदेश आपण ऐकलेत, आपण दाखवलेत जनतेला, त्यावेळी जनता नाशिककर खुश आहे आणि आम्हीसुद्धा पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून अत्यंत समाधानी आहोत की आमच्या मुख्यमंत्र्यांनी अतिशय कडक अशा प्रकारची भूमिका घेतली की ज्यामुळे पक्षाचं आणि पर्यायाने समाजाचं हे दोन्हीही नुकसान टळलेलं आहे. या गुन्हेगार
सर, पण विषय असा आहे, दोन माजी नगरसेवकांना अटक झालेली आहे, काही नेत्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेलं आहे, काही नुकतेच पक्षामध्ये दाखल झालेले होते त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या सगळ्या गोष्टीमुळे स्थानिक भाजपची प्रतिमा मलिन होतोय आणि आगामी महापालिका निवडणूक आहेत, या निवडणुकीला याचा कितपत फटका असू शकतो?
खरं तर भारतीय जनता पार्टीचा विचार हे आहे की सगळंच काही निवडणुकीकरता करायचं नसतं, समाजासाठी झटणारी ही पार्टी आहे, त्यामुळे निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ॲक्शन घ्यायची का नाही घ्यायची हे ठरवणारे आमचे नेते नाहीत, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. त्यामुळे जनता भाजपच्या पाठीशी आहे आणि जनतेच्या पाठीशी भाजपचं शासन आहे. त्यामुळे पोलिसांना फ्री हँड दिला आहे आणि पोलिसांना ॲक्शन घ्यायला भाग पाडलं आहे, इतकं मुख्यमंत्र्यांनी स्वतः तोंडाने सांगितलं आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की भाजपची प्रतिमा मलिन होते. खरं भाजपचा चेहरा कोण आहे, भाजपचा विचार कोण आहे, काल पक्षात सामील झाले आणि ते भाजपचा चेहरा व्हायला लागले तर भाजपचं म्हणजे विचाराला आपण काय किंमत दिली असं म्हणायचं. त्यामुळे असं होत नाही, ह्या यांच्या कुठल्याही गुन्ह्यांवर पडदा टाकणार नाही. आता गुन्हा किती मोठा आहे, किती छोटा आहे, त्याचं काय स्वरूप आहे, खरं आहे खोटं आहे, हे सगळं न्यायालयात सिद्ध होईल ना. परंतु ह्या सगळ्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं कारण नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. आम्ही जे बोलतो तेच करतो, त्यामुळे हे काही भाजपचा चेहरा होऊ शकत नाहीत आणि जनता यांच्याही पाठीशी नाही, हे पण आता लवकरच दिसेल तुम्हाला.
सर, हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे जे लोक आहेत, म्हणजे पार्टीत असणारे, आता यांच्यावरती तरी पोलिसांनी कारवाई केलेली आहे, पार्टी म्हणून या लोकांवरती कारवाई होणार आहे का?
खरं तर मी सांगतो, तुम्ही जे सारखं सारखं म्हणता ना की पार्टीत असणारे पार्टीत असणारे, आमचं म्हणणं असं आहे की हे समाजातच अशी वृत्ती असू नये, त्यामुळे समाज परिवर्तनाचं ध्येय आमचं आहे. त्यामुळे आता त्यांच्यावर संस्कार व्हायला जो वेळ लागेल तो लागेल, परंतु पार्टीनी कारवाई करावी की नाही याविषयी त्यांचे गुन्हे सिद्ध झाल्यानंतर आणि त्या त्या वेळेला जे जे काही दिसेल त्यावेळी नेतृत्व नेहमीच हे ॲक्शन घेत असतं. आत्तापर्यंत ही ॲक्शन तरी होईल की नाही अशी तुम्हाला भीती होती, ती आता मोडीत निघालेली आहे. त्यामुळे योग्य वेळेला योग्य स्तरावर याचा नक्की विचार होतो.
म्हणजे आता तरी पार्टीला काही नुकसान नाही?
कधीच नव्हतं, आले तरी नव्हतं, अशा प्रकारे झालं तरीही नाही. त्यामुळे पार्टी ही समाजाशी जोडलेली आहे, अशा प्रकारच्या चार पाच डोक्यांशी नाही.
तर एकूणच ही प्रतिक्रिया आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये पार्टीकडनं या लोकांवरती काय कारवाई एकूणच केली जातं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सह मी किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.